राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील १३५० निमआराम बसवर हिरकणी नाव झळकणार आहे. त्यातील पुण्यात सुमारे ११० निमआराम बस असून लवकरच या बसेसवर नाव झळकणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात नागरिक स्वतःच्या मालकीच्या गाडीने, खाजगी बसने किंवा एसटीने प्रवास करीत असतो. दिवसेंदिवस प्रवास करणाऱ्या नागरिकांची संख्या वाढताना दिसते. तर राज्यात राज्य परिवहन महामंडळाची मोठ्या प्रमाणावर बस स्थानके आहेत. तर सर्वसामान्य नागरिकांना परवडणारा प्रवास म्हणजे एसटीचा. या राज्य परिवहन महामंडळाकडे जवळजवळ 17,500 बसेस आहेत. या बसेसला विविध प्रकारची नावे आहेत. त्यामध्ये ऐतिहासिक नाव दिसतं, त्यात शिवनेरी, अश्वमेघ, शीतल, यशवंती आणि परिवर्तन अशी नावे या बसेसला आहेत. या नावामध्ये एसटीला एक वेगळी ओळख झाली आहे. तर यामुळे वेगवेगळ्या नावामुळे त्या बसेसची लोकप्रियता आणि मागणी वाढताना दिसते. आता यामध्ये एका नावाची भर होत आहे, ती म्हणजे हिरकणी. हे नाव निमआराम बसेसला असणार आहे. आता हे नाव येत्या काळात बसेसवर आणि प्रवाशांच्या कानावर पडताना दिसेल.